अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कधी कधी असं होतं की आपण कितीही सेवा केली, किती उपाय केले, घरामध्ये कितीही चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी बघा या वस्तूमुळे आपल्या घरामध्ये वातावरण चांगलं होत नाही. घरामध्ये भांडणं कटकटी होतात आणि परिणामी काहीही घरामध्ये चांगलं होत नाही, घरात कोणाचीही प्रगती होत नाही. बघा, येत्या तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीचे नऊ दिवस सुरू होत आहेत. नवरात्रीच्या अगोदर घरातल्या या वस्तू तुमच्या घरामध्ये काही असतील त्या तुम्हाला काढून बाहेर टाकायच्या आहेत, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होईल. तुम्ही म्हणाल की आमच्या घरात घट बसवत नाहीत तर मग तरी पण आम्ही हे करायचे आहेत. हो बघा, कारण आता गणपतीचे दहा दिवस होते, वातावरण किती सकारात्मक होतं. या दहा दिवसांमध्ये बाप्पांची सगळेजण खूप सेवा करत होते. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये दुर्गा मातेचा, आपल्या कुलदेवीचा आपल्या घरामध्ये वास असावा, भरभरून तिने आशीर्वाद द्यावा. यासाठी तुम्ही घट बसवा किंवा नका बसू, अखंड दिवा लावा किंवा नका लावू. हे दिवसच इतके पवित्र असतात की त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. बघा, सकारात्मकतेचं वातावरण आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणूनच बघा, या काही वाईट ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू आपल्या घराच्या बाहेर पहिल्यांदा टाकल्या पाहिजेत. बघा, अस्वच्छ स्वच्छतेशिवाय बघा आपल्याला केलेल्या ज्या काही भक्ती असते त्या भक्तीचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. मग तुम्ही म्हणाल की बघा आपल्याला ह्या गोष्टी का काढायच्या, तर बघा आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची सेवा केली जाते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची आपल्याला खूप खूप सेवा करायची आहे. कारण ती आपल्या कुळाची आई असते, आपल्या घराचं ती रक्षण करत असते. आपल्या घरावर काही संकट आली तर ती पळवून लावते किंवा ते संकट आली तर त्या संकटांवरती मात करण्याची ताकद ती आपल्याला देत असते. आपल्या घरामध्ये जे काही सुख दुःख असतात तर ते आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादानेच येत असतात. आपण तिची सेवा केली नाही ना अमुक दिवसामध्ये बघा तर आपल्याला दुःखांना सामोरे जावं लागतं. बघा, म्हणूनच मग आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, जेणेकरून या दिवसांमध्ये आपण जी काही सेवा करणार आहोत ती सेवा लागू पडायला मदत होईल. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता करणे खूप गरजेचे आहे. आपल्या घरामध्ये बघा अस्वच्छता असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अशा नकारात्मक ऊर्जे निर्माण करणारे वस्तू असतील तर देव कधीही प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या अगोदर आपलं घर अगदी व्यवस्थित आहे का नाही ह्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे काय तर नवरात्रीच्या दिवसामध्ये जर आपण या गोष्टी घरामधून बाहेर फेकून दिल्या तर वाईट ऊर्जा सामावून घेणाऱ्या वस्तू जर आपण घराच्या बाहेर टाकल्या तर बघा जे आपण देवदेव करतो, जे काही आपण सेवा करतो, जे काही उपाय करतो, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळेल. मग आपण म्हणतो की मी इतकं केलं तितकं केलं तरीसुद्धा माझ्या बाबतीमध्ये हे असं का होतं, हिची का नजर लागली, हिची का नाट लागली, हिनेच कोणीतरी माझ्या ह्याला नजर लावली असेल. आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या बाबतीमध्ये घडत असतात ना, त्याला बघा नव्याण्णव टक्के आहे ना ते आपण स्वतःच जबाबदार असतो. आपण अशा वेळेस बघा साफसफाई करायला वगैरे कंटाळा करत असतो, पण असं करू नका. बऱ्याचशा बघा लोकांना माहिती आहे, आपले जे घरामध्ये मावशी आहेत, आजी आहेत, तर बघा परंपरेने हे सर्व चालत आलेले आहे. ज्या वस्तू बघा आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असतात, बघा ज्या आपल्या माय आई, मावशी, आजी यांना बघा या सर्व काही गोष्टी माहिती असतात. पण बरेचसे लोक जे आहेत ना त्यांना त्यांचं बघा मी बी मी पण पहिलंच वर्ष असेल की त्यांना मे बी या सर्व गोष्टी माहीत नसतील. तर म्हणूनच मी ही माहिती सांगते की बघा इन डिटेल हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी पटतील आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळून जाईल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा या गोष्टी नवरात्रीच्या अगोदरच करायला हे तुम्ही सर्व याची मी खात्री बाळगते. बघा आपण महिला आहे ना, आपल्याला बऱ्याचशा जीव वस्तूंमध्ये आपला जीव टाकण्याची खूप सवय असते आणि नवीन वस्तू घेण्याची पण आपल्याला हौस असते. आणि त्यातल्या त्यात बघा आपल्याकडून काही ज्या जुन्या वस्तू आहेत ना त्या अजिबात सुटत नाहीत. मग त्या भलेही आपण वापरत नाही, वर्षानुवर्षे त्या तसेच ठेवत असतो. तर बघा आता त्या सगळ्यात पहिले कुठल्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिले म्हणजे बघा देवघर. सगळ्यांना मी हा सांगते की देवघर पहिले तुम्ही स्वच्छ करा. देवघरातल्या जुन्या वस्तू, खंडित असलेले देव, त्यानंतर बघा तुटलेल्या मूर्ती किंवा काही फोटो फ्रेम वगैरे तुटलेले असतील, तुटके दिवे, तुटके समया, देवांचे जुने सामान, देवघरातले फाटलेले ग्रंथ, या वस्तूंची व्यवस्थित उल्ले विल्हेवाट लावा. एकतर ते विसर्जित करा, नाहीतर मग तुमच्या शहरामध्ये कशी सोय आहे तसं करा, नाहीतर मग कुठे ना कुठे किंवा पाण्यामध्ये तुम्ही ते विसर्जित करू शकता. किंवा मग सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही ती जमिनीमध्ये पुरून टाका. बघा जर तुमच्या घरामध्ये देवी देवतांच्या अशा तुटलेल्या वस्तू असतील तर नवरात्री येण्या अगोदर त्या प्लीज तुम्ही घराच्या बाहेर काढा, कारण या मूर्तींमध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपण तुटलेल्या मूर्तींची पूजा केली ना तर ती आपल्याला कधीही आशीर्वाद देत नाही, त्यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. घरामध्ये अशा तुटक्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोषसुद्धा निर्माण होतो. त्यामुळे या मूर्ती, फाटलेले ग्रंथ असतील ते तुम्ही विसर्जित करा. प्रत्येक शहरामध्ये बघा काहीतरी सोय असतेच, त्यामुळे किंवा मग बऱ्याचशा ठिकाणी नदीमध्ये वगैरे निसर्गाचं संतुलन, पर्यावरण टिकून राहण्यासाठी आपल्याला ते टाकायला देत नाही. त्यामुळे बघा तुमच्या शहरामध्ये काहीतरी त्यासाठी सोय असेलच. किंवा मग एखाद्या झाडाजवळ तुम्ही खड्डा खणून तुम्ही ते पुरून देऊ शकता. बघा खंडित पडलेल्या मूर्ती किंवा तडा गेलेल्या ज्या फोटोच्या फ्रेम असतील त्या आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता पसरत असते. आपण बघा केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. सततच्या भांडणं, कटकटी वगैरे सुरू होतात आणि हे सगळ्यात वाईट आहे. बघा त्या घरची स्त्री पण मग सतत अपमानित होत असते. मग आपल्याला वाटत असतं की मी एवढं करतो, माझ्या घरामध्ये अशा कटकटी का होतात? बघा वातावरण जर शुद्ध राहिलं ना तर आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि घरामध्ये वाईट गोष्टींचा जास्त करून परिणाम असेल तर मग बघा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्याला खरंच आपण जबाबदार असतो. मग एकदा ह्या गोष्टी ज्या आहेत ना सगळ्या वस्तू तुम्हाला करायचं आहे. आणि बघा फक्त सगळ्या महिलांनीच करायचं आहे असं नाही, कारण बघा आपलं घर जे आहे ना ते आपल्या सगळ्यांचंच आहे. घर भाड्याचं असू द्या, एक रूमचा असू द्या, दहा रूमचा असू द्या किंवा तुमचा बंगलो असू द्या, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं साफसफाई. बघा किचन वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी जिथे जाळी जळमट असतात बघा तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. ती जिथे धूळ धाळ असते तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घरामध्ये जाळे जळमट खिडक्या हे सगळं तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे. बघा आपण अगदी दिवाळीच्या आधी तर स्वच्छता करतच असतो, आता तुम्ही करा. बघा आता जास्त महत्त्वाचं आहे घरामध्ये बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक एक कपाट जे आहे ना तर ते तुम्ही व्यवस्थित बघा. आपण कंटाळा करतो, आपण भलेही बघा तुम्ही कोणी कामासाठी ठेवून तुम्ही हे काम करणार असाल तरीसुद्धा चालेल, पण या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये ज्या आहे ना त्या झाल्याच पाहिजेत. आपलं घर हे सगळं काही असतं आपल्यासाठी, त्यामुळे त्या वास्तूची आपल्याला काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जिथे घाणेरडेपणा असतो ना तिथे देवी देवता कधीही वास करत नाहीत. त्यामुळे बघा तुमचं काही फ्रीजमध्ये खराब झालेले अंडे असतील किंवा बघा दुसऱ्या कुठल्या वस्तू असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढून टाकायचं आहे. तर बघा या पितृपक्षामध्ये तर अंडी खाय खायचेच नाही आहेत, नॉनव्हेज खायचंच नाही आहे, तरी पण जर तुमच्या फ्रीजमध्ये असतील तर कमीत कमी तुम्ही नवरात्रीमध्ये तरी हे नियम पाळा. अंडे, मांस वगैरे हे असे बुरशी आलेले चटण्या, काही अन्नपदार्थ, लोणची वगैरे असतील तर ते अगोदर काढून टाका. गंगाजल, गोमूत्र काढून टाका. किचन पूर्ण छान स्वच्छ करा. ओटा तेलकट तुपकट असेल तर व्यवस्थित घासून पुसून चांगलं करा. जे स्वयंपाकघर आहे ना तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तिथे शिजवलेलं अन्न आपण खात असतो आणि त्या अन्नाचा बघा चांगला वाईट परिणाम आपल्यावर होतो. त्यामुळे बघा ज्या ठिकाणी बघा स्वच्छता असते ना तर त्या ठिकाणी ना आजारपण वगैरे येत नाहीत. पण बघा ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी आजारपण वगैरे येत असतं. त्यामुळे मग तुम्हाला एकदा विचार हा नक्की करा. बघा किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात त्या तुम्ही सगळ्या चेक करा. तुम्हाला सांगितलं अन्नपदार्थ कीड वगैरे लागलेले ते व्यवस्थित स्वच्छ करा.
बघा, तुम्ही वापरणार नसाल ते लगेच तुम्ही टाकून द्या. खिडक्या, ट्रॉली, आपले झुरळ वगैरे असतील या गोष्टी तुम्ही बिलकुल न पेस्ट कंट्रोल करून घ्या. किचन रूम तुम्ही अगोदर स्वच्छ करा. त्यानंतर दुसरी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, फाटके कपडे, न वापरायचे कपडे बघा हे तुम्ही इतरांना देऊन टाका. बघा, आपल्या स्त्रियांना अनेक नवीन नवीन फॅशनचे कपडे घ्यायची सवय असते आणि जे आपल्या घरामध्ये असतात ते आपण जुने फेकून देत नाही. किती जरी आपण फॅशन करत असलो तरी ज्याच काही जुन्या वस्तू आहेत ना त्या आपल्याला फेकून दिले पाहिजे, पण आपण ते करत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून ह्या नवरात्री येण्याच्या अगोदर करा. मग ते घरात ठेवून पण तुम्हाला त्याचा काही फायदा होणारच नाही आहे, मग त्याचा उपयोगच काय. त्यामुळे मग ते तुम्ही चांगले असतील तर मग ते कोणाला तरी धुवून वगैरे दान करा. बघा, वापरण्यालायक असतील तरच तुम्ही ते दान करा, नाहीतर मग ते तुम त्याचं आहे ना व्यवस्थितपणे विल्हेवाट लावून द्या. त्यानंतरची गोष्ट म्हणजे बघा, चपला, बूट हे जर वापरण्यायोग्य असेल तरच ते तुम्ही ठेवा आणि ते जर तुटलेले चपलाचे डे असतील तर ते तुम्ही घरात बघा इडापिडा येत असते, तुटक्या फुटक्या असेल, त्यामुळे ते तुम्ही तुटलेले असतील तर शिवून आणा, वापरण्यायोग्य असतील किंवा नसतील तर मग तुम्ही ते कोणाला तरी द्या किंवा मग चप्पल दान करण्याला तरीसुद्धा बघा खूप महत्त्व आहे. या पितृपक्षामध्ये जर तुम्ही चप्पल वगैरे दान केले ना तर त्याच्याने तुम्हाला खूप पुण्य मिळतं. पितृ तुम्हाला तुमचे भरभरून आशीर्वाद देतात. त्यानंतर अडगळीचं सामान चेक करा. पडदे असतील, टॉयलेट बाथरूमच्या वरती पण ठेवण्याची बघा काहीतरी जागा असते, तिथे आपण कित्येक वर्षे जे काही वस्तू वापरत नाही ते तिथे टाकून देतो. ते भंगार जे आहे ना ते साठवलेलं असतं, ते सगळं तुम्हाला काढून टाकायचं आहे, आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही आणि आपलं घर जे आहे ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या घराच्या ह्या ज्या चार भिंती असतात ना तर ह्या चार भिंतींचं आपलं घर असतं आणि त्या वास्तूमध्ये आपण राहत असतो. त्यामुळे इथे लक्षात ठेवा की तुम्ही तिथे पण बघा अडगळीचे काही सामान असेल तर ते सुद्धा तुम्ही दान करा किंवा टा- वापरण्यायोग्य नसेल तर मग ते तुम्ही फेकून द्या. बघा, तुमच्या एक वस्तू देण्याने ज्याला अगदी खरोखर त्या वस्तूंची गरज आहे त्याला त्या वस्तूंचा खूप फायदा होईल, ही एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर तुटलेली काच, आरसे बघा, जे यांच्याकडे नकारात्मक गोष्टी, खूप वाईट गोष्टी मोठमोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होतात. त्यामुळे तुटके फुटके काचेची फ्रेम किंवा आरसा असेल तर तडा गेलेला असेल थोडासा तरी ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तुम्ही जर तुटक्या आरशामध्ये बघून रोज तुम्ही तयारी करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि आरसा महाग मिळत नाही. त्यामुळे ही छोटीशी गोष्ट आपण दुर्लक्ष करत असतो, पण असं करू नका. आपल्या घरावर वाईट दिवस येतात आणि वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर लवकर पडत असतो. नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये इतकं वाईट होतं की मग आपल्या हाताबाहेर सगळ्या गोष्टी गेलेल्या असतात. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, त्यानंतर बघा आपल्या घराचा मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा इतका महत्त्वाचा असतो, तिथूनच आपण ये जा करत असतो. आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी येतात त्या तिथूनच येतात. त्यामुळे मुख्य दरवाजा तुम्ही तुटका वगैरे असेल तर तो रिपेअर करून घ्या. कारण बघा, जर जर दरवाजाचा करकर वगैरे आवाज येत असेल तर त्या ठिकाणी तेल वगैरे घालून तुम्ही तो दरवाजा आहे ना, तो आवाज जो आहे तो बंद करू शकता. त्यामुळे मग तुम्ही तो लवकरात लवकर रिपेअर करून घ्या. बघा, बऱ्याचदा आपण कसं करतो, आपल्या दरवाजांना सणवार काय काय कार्यक्रम असतील तर तोरण वगैरे बांधत असतो, घराला छान फुलांचा हार वगैरे लावत असतो. नंतर ते आपण काढून नाही टाकत. सात सात आठ आठ महिने ते तसेच फुलं वाळलेले दरवाजावर त्याचे किडे वगैरे झालेले असतात, तरी ते आपण तुम्ही काढत नाही. त्यामुळे बघा, दाराचं तोरण जर खराब झालेलं असेल तर त्याचा वाईट परिणामसुद्धा आपल्या घरावरती होत असतो. तुम्ही छान नवीन तोरण वाटलं तर जुनं असेल तर ते धुवून तुम्ही पुन्हा छान पोल लावू शकता. पण बघा, ते जे तोरण आहे ते स्वच्छच असलं पाहिजे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला हळदी कुंकू याने मस्तपैकी स्वस्तिक काढायचं आहे. जितक्या छान छान गोष्टी तुम्हाला करता येतील तितक्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. उंबरठा तुम्ही स्वच्छ करा, कारण मुख्य दरवाजा हा आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा भाग आहे. यानंतर बघा, आपल्या घरामध्ये भंगार, रद्दी जे काही गरज नसलेलं सामान असेल ते तुम्ही बाहेर काढून टाका. इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, तुटकं फर्निचर असतील, पंखे असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित चेक करायच्या आहेत. आणि तुमचं घर जे आहे ना ते छोट्या आणि मोजक्या वस्तूंनी असेल तर छान आणि सुटसुटीत दिसतं. ते घर बघा सगळ्यांनाच आवडतं सुटसुटीत असेल. उलट तुम्ही ते बघा पाहिजे ते घरामध्ये म्हणून ठेवता, सगळं भरत गे जाता आणि मग ते घराचं जे वातावरण आहे, तुमचं घर जे आहे ना ते पूर्ण अगदी अशा ज्या वस्तू गरजेच्या नाही आहेत त्याच्याने ते भरून जातं. त्यामुळे बघा त्या घरामध्ये अगदीच फ्रेशनेसपणा वाटत नाही. भलेही सगळ्या सुखसुविधा असतील तरी पण ते घर फ्रेश वाटत नाही. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा बंद पडलेलं घड्याळ जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते पहिले एक तर तुम्ही रिपेअर करा किंवा ते घड्याळ चालू होणार नसेल तर ते त्याची विल्हेवाट लावून टाका. बघा, बंद पडलेलं घड्याळ जर तुम्ही घरामध्ये ठेवलं तर तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, तुमची प्रगती थांबते आणि त्याचा वाईट परिणाम घरातल्या सगळ्यांवरती होतो. घरामध्ये दोष वाढतात. म्हणून तुम्हाला या गोष्टींची नक्की काळजी घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल की बघा, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तर आहेत, आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे. बघा, दिवाळी, दसरा सणवार आलं की आपण साफसफाई करत असतो. दसऱ्याला तर आमच्याकडे अगदी ए टू झेड घरातले ज्या काही वस्तू असतात त्या सगळं धुवून वगैरे स्वच्छ करत असतात, काही ठेवत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही आहे ना, हे सण आता येणारच आहे, गण तुम्ही दिवाळीला करणार असाल तर दिवाळी काय आणि दसरा काय, गणपती होऊन गेले आता. त्यामुळे ही जी साफसफाई आहे ना ते साफसफाईचं काम आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. आणि ज्या वस्तू ह्या अशा वस्तूने काय होतं की आपल्या घरामधलं जे काही वातावरण आहे ते सकारात्मक होण्यासाठी बघा ह्या अशा वाईट काही साईट गोष्टी असतील तर त्या सगळं चांगल्या घरामध्ये घडू देत नाहीत. त्याला बघा आपण किती पण छान करण्याचा प्रयत्न केला तरी होत नाहीत, कारण या छोट्या छोट्या वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. म्हणून तुम्ही नक्की काळजी घ्या, घराचा कानाकोपरा व्यवस्थित स्वच्छ करा. यानंतर महत्त्वाचं म्हणजेच उत्तर दिशा ही बघा धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. त्यामुळे त्या उत्तर दिशेला तुम्ही जड सामान वगैरे असं काही ठेवू नका.
नाहीतर घरातला जो कर्ता पुरुष असतो ते कमावणारे आहेत तर ते किती पण कमवले, खूप कष्ट केले तरी पण पाहिजे तेवढा त्यांना मोबदला मिळत नाही. म्हणायला गेलं तर बघा कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथसुद्धा मिळत नाही. म्हणूनच उत्तर दिशा जी आहे तर ती स्वच्छ असली पाहिजे, नक्की याची काळजी घ्या. यानंतर आपल्या घरातलं लॉकर म्हणजे बघा अगदी टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये वगैरे दाखवतात तसं सोन्याने भरलेलं लॉकर आपलं असतं असं मी म्हणत नाही. तुमच्या घरामध्ये बघा अशी कुठली तरी जागा असेल, बघा महिलांना सतत सवय असते डब्यामध्ये किंवा इकडे तिकडे आपण आपल्या घरातलं धन त्यामध्ये ठेवत असतो, पैसे ठेवत असतो, चिल्लर वगैरे. तुम्ही दहा रुपये जरी ठेवत असाल तरी ते तुमच्या धनाची जागा म्हणजेच ते तुमचं लॉकर असेल तर ते तुम्ही स्वच्छ करायचे. तिथे वर्षानुवर्षे फार काहीतरी पडले, तुम्ही काही पण तिथे टाकताय असं करू नका. आणि व्यवस्थित लॉकर असेल तर तो सुद्धा गोदरेज कपाटमध्ये बघा किंवा लोखंडी कपाटात एक लॉकर असतं त्याच्यामध्ये पण बघा आपण ठे धन ठेवत असतो, पण ते व्यवस्थित तुम्ही स्वच्छ करा. हे जे सगळे मी नियम सांगते तर बघा तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल, ज्या ठिकाणी तुमचं हे कामाचे ठिकाण असेल त्या सर्व ठिकाणी तुम्हाला ही स्वच्छता करायची आहे. कारण जे दुकान आहे तिथूनच आपण कमाई करत असतो आणि ते पैसे जे आहेत ते आपल्या घरामध्ये त्यामुळेच तर येतात, त्यामुळे ती जागासुद्धा तुम्हाला स्वच्छ ठेवायची आहे. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये बघा झाडं वगैरे लावायची आपल्याला सवय असते आणि काय असतं की बघा ब बऱ्याच जणांना झाडं झुडपं लावायला खूप आवडतात, त्यामुळे छान वाटतं ते बघून, त्यामुळे घर पण आपलं सुंदर दिसतं. घरामधले झाडं जर पिवळे झालेले असतील, सुकलेले असतील, वाळलेले असतील तर ते झाडं तुम्ही काढून टाका, कारण झाडांमुळे सुद्धा त्याचा वा चांगला वाईट परिणाम आपल्या घरावरती होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये कुठल्या दिशेला घरामध्ये कुठली झाडं ठेवली पाहिजे हे याला सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या झाडांचा सुद्धा आपल्या आयुष्यावरती परिणाम होत असल्यामुळे तुम्हाला झाडांच्या बाबतीत सुद्धा काळजी घ्यायची आहे. चांगली टवटवीत हिरवी असलेली झाडं तुम्हाला ठेवायचं आहे, सुकलेलं झाड तुम्हाला घराच्या बाहेर काढून टाकायचं आहे, त्यामुळे ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर बघा नवरात्र, नवरात्र म्हणजे देवी देवी आई दुर्गा यांचा ते यांचे हे दिवस असतात. त्यामुळे आपण मानतो की बघा मुली ज्या आहेत त्या ज्या स्त्रिया आहेत तर त्या देवीचं रूप मानलं जातं. तर बघा या नऊ दिवसांमध्ये स्त्रीचा, लहान मुलींचा किंवा ज्या कुमारिका वगैरे आहेत त्यांचं मन तुम्ही दुखवू नका, त्यांना वाईट साईट शिवीगाळ वगैरे करू नका. घरामध्ये हे असं करणं अत्यंत चुकीचं आहे. घरामध्ये भांडणं होतात पण शिवीगाळ हा त्याच्यावरचा पर्याय नाही आहे, त्याच्यावरचा हा मार्ग नाही आहे. तुम्ही भलेही भांडण झाले एकमेकांशी तुम्ही बोलले, काही एकमेकांच्या विरोधात बोलले तरी चालेल, पण तुम्ही शिवीगाळ वाईट अपशब्द जे आहे ते तुम्हाला घरामध्ये उच्चारायचे नाहीत. हे नऊ दिवस तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा कारण असं जर तुम्ही वागले स्त्रियांसोबत बघा घरातल्या मुख्यतः स्त्रीसोबत मुलींसोबत तर वाईट काळ तुमच्यावर शंभर टक्के येणार आहे. नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत तर हे अतिशय महत्त्वाचे आहेत, याचा विचार आपण करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये आपल्या देवी आईचं आगमन होणार आहे. त्यामुळे हे नऊ दिवस आहे ना ते आपल्याला फक्त तिच्या सेवेमध्येच घालायचे आहेत. त्यामुळे भलेही तुम्ही एक वेळ काही करू नका, ही सेवा वगैरे घट बसवत नाही, मान्य आहे, पण तुम्ही अशा चुका तरी करू नका, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. एक वर्षातून एकदा आपण समजा की आपल्याला फक्त घ एकदा स्वच्छ करायचं आहे, तुम्ही मनात ठेवून केलं तरीसुद्धा सगळं चालेल. बघा, हे स आपलं वास्तू आहे ना ती नेहमी तथास्तू म्हणत असते. त्यामुळे मग काय करायचं, ही वास्तू आपण किती स्वच्छ ठेवतो त्याच्यावरती आपल्या आयुष्याचं पुढचं घरातलं जे व्यक्ती आहे तर त्यांच्या आयुष्याची पुढची प्रगती होत असते. तर आपल्या घरा हे आपल्या घरावरती अवलंबून असते. जर ग तुमचं घर घाणेरडं अस्वच्छ असेल ना तर त्या घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही. कष्टासोबत नशिबाची साथ कधीच मिळत नाही. खूप कष्ट करताय, मेहनत करताय, काही नाही, शेवटी माणूस खचून जातो आणि हे सगळं करणं सोडून देतो आणि वाईट वळणाला लागतो. म्हणून हे सर्व तुमच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे नवरात्रीच्या अगोदर या सर्व गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.